सात ते आठ जण मिळून त्याला तलवारी कुराडेने मारलेत आणि मारायचं मारून त्याला पेट्रोल घालून जळायचा जाड़ा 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 प्रयत्न केले ते काशीनाथ जाधव हे आमचे काका मी आतिश बजरंग जाधव मी त्यांचा भावाचा मुलगा आहे की आमच्या काका आमच्या घरातन जेवण त्यांच्या घरी जात होते रात्री साडेआठ वाजता सुमारे त्यांच्या घरी झोपण्यासाठी की त्याला रोडावर आडून सहा ते आठ जण मिळून त्याला तलवारी कोराडीने मारले आणि मारायचं मारून त्याला पेट्रोल घालून जळव जळायला जळायचं प्रयत्न केले ते तेवढा आमचे शू मारण्याची त्यांची प्रयत्न प्लॅनिंग झालेले होते आणि त्यांनी आले आले त्यांना मारायचं चालू केले आणि पेट्रोल घालून जाळले आम्ही आलो तेवढे आमच्या वहिनीने मला कॉल करून कळवले कळवल्या कळवल्यानंतर आम्ही आलो लगेच लगेच आल्या की त्यांनी कळून गेले म्हटलं हे आमच्या का काका हिंला खूप मारण्यात आले त्यांना लेकर बाळा कोण सुद्धा नाही त्यांच्या बायको सुद्धा नाही आणि त्यांना तलवारीने डोक्यावर आणि पाठीवर आणि गर्दांवर असं चार पाच ठिकाणी लय गंभीर जखम आहे त्यांनी त्यांनी आता सध्या ओश मध्ये तर नाही टाक्या तर भरपूर पडल्या त्यांना अंगाला त्यांनी सध्या आता होश म्हण नाही की त्यांनी पोलीस प्रशासनला एकही माझ्या एक तळकळीची विनंती आहे की त्यांच्यावर कारवाई व्हावी यलप्पा जाधव पिंटू जाधव मेन आरोपी पिंटू जाधव सं, संजय दत्ता जाधव यल्लप्पा दत्ता जाधव आणि संदीप शितोळे या गुंडप्पा जाधव महादेव जाधव राजू जाधव बोधू जाधव आणि इतर अजून तीन चार जण होते आमच्या काका आता सध्या होश मध्ये नाही त्यांनी उद्या उद्या की होश मध्ये आले की त्यांच्या त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकून घ्या आम्ही गेलो तिथे टू व्हीलर लावलेला आहे आमची गाडी सुद्धा त्याने फोडलेला आहे आम्ही गेलो नाहीतर त्यांनी जीव मारून मारून टाकले असते जीव मारण्याचा प्रयत्न केले होते लावायचे प्रयत्न चालू त्यांचं होतं तेवढ्याच आम्ही गेल्यावर त्यांनी पळून गेले ताजा वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले